आपण पुणे शहरातल्या लोकांचा विशेष विचार केला तर असं लक्षात येतं की गेल्या 40-50 वर्षामध्ये काय नेमकं गणित हे सांगता येणार नाही, पण पुण्याचा जो खासदार येतो निवडून त्याचं वर राज्य येतं. जेव्हा बापट येतात किंवा शिरोळे येतात त्यावर अटल बिहारीचं राज्य असतं. ज्यावेळेला रावत येतात तेव्हा अटल बिहारीचं राज्य असतं. आणि जेव्हा कलमाडी येतात, काँग्रेसचं मनुष्य येतो, वर UPAचं सरकार येतं, मनमोहन सिंग सरकार येतं. तर म्हणून पुण्यातल्या लोकांनी विशेष करून धंगेकर जे काँग्रेसचे किंवा महाविकास आघाडीचे किंवा इंडिया अलायन्सचे उमेदवार आहेत त्यांना निवडून देणं हे अत्यंत फार मोठं कर्तव्य आहे, पुण्याचं काम आहे. म्हणजे केवळ पुण्यातलं करेक्ट मतदान झालं तरी देशामध्ये सत्ता पालट होऊ शकतो. आणि धंगेकर हा जो उमेदवार आहे काँग्रेसचा तो फुल ऑफ एनर्जी, म्हणजे सगळ्यांना भेटणार करणार, त्याला कंटाळा नावाची गोष्टच नाही. कोणी मनुष्य भेटायला गेला तर तो आपल्या मतदारसंघातला आहे किंवा नाही, आपल्या जवळचा का लांबचा बघत नाही, त्याच्या कामाला लगेच हा धावपळ सुरू करतो. तर असा उमेदवार आहे, त्याला निवडून दिलं पाहिजे सर्वांनी. आणि नाहीतर मग काय, मोहोळ आल्यानंतर परत भाजपच्या लोकांनी जशी कॉर्पोरेशन धुवून काढली आणि ते चंद्रकांत पाटील मधल्या काळामध्ये हे होते पालकमंत्री, तर त्यांनी काय काय उद्योग केलेत हे जवळजवळ पुणेकरांना माहिती आहे. आम्ही तर अनुभव घेतलेला आहे. गांधी भवनमध्ये कॉर्पोरेशनच्या अधिकाऱ्यांनी न ठरवता चंद्रकांत पाटलाच्या हुकमाने आमच्या इथे पाडापाड करून आमचं 50 लाखाचं नुकसान केलं. कारण गांधी हा शब्द त्यांना नको, की इथं गांधी भवनच्याच मागे राहतात. पण आम्ही जेव्हा चौकशी केली कॉर्पोरेशनला की बा तुम्ही कसं काय आमचं पाडायला आलात, आपलं तर बोलणं चालू होतं, तर ते म्हणले आम्ही नाही पाठवले. मग कोणी पाठवले? तर चंद्रकांत पाटलांनी यांना डायरेक्ट ऑर्डर दिली होती. स्क्वॉड असतं त्यांचं, डिमॉलिशन स्क्वॉड, पाडापाडी करणारे लोक, त्यांना डायरेक्ट हुकूम दिला पालकमंत्री यांना त्यांनी. आणि आता पालकमंत्री ते काय, अजितदादा काय, सगळे असेच आहेत की आमचं म्हणजे सगळे मिनी हुकुमशाह आहेत. प्रत्येकाला तिकडं मोदी पण इकडं आम्ही झालं पाहिजे, वर नरेंद्र खाली देवेंद्र, सगळ्यांना हुकुमशाही करायची, तर लोकांना न्याय कसा मिळणार? तर अशा काळामध्ये धंगेकरांना मतदान करून निवडून आणणं आणि भाजपची भ्रष्ट राजवट काढणं आणि देवाधर्माचं जातीची नावं एवढी भाजपच्या काळात वाढलेली आहे. मोदींचा जन्म होण्याच्या आधी इथे धर्म सगळे 8 धर्म होते. गेल्या कित्येक हजारो वर्षापासून इथे जगातले सगळे धर्म आहेत आणि जगातले धर्म तिकडं असं मानतात की भारत ही पुण्यभूमी आहे, इथे प्रत्येक धर्माला स्थान आहे, कोणी कोणाला डिस्ट्रॉय करत नाही, कोणी कोणाला नष्ट करत नाही आणि सगळे सुखाने नांदतात. तसंच इथं जाती मोदींच्या जन्माआधीपासून आहेत, पण त्या जातींमध्ये द्वेष नव्हता. तशा जाती एकेका गावामध्ये राहत होत्या, कोणाला खालचा दर्जा कोणाला वरचा दर्जा, हा अन्याय जरी असला तरी द्वेष नव्हता. तर तो द्वेष यांनी आणलेला आहे. एकदा धर्माचा द्वेष आणला की एकूणच द्वेष प्रवृत्ती वाढते, मग जातीचा द्वेष, आमका जमीन, तुम्ही आणखी लहान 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 होत जाता आणि सर्व भारतीय बंधू एकमेकांचा द्वेष करायला लागले तर देश कसा टिकणार? जिथे द्वेष असतो तिथे देश असूच शकत नाही. आणि आपल्या घटनेने सांगितलं की सर्व भारतात राहणारे लोक एकमेकांचे बंधू असले तरच भारत हे जागतिक पातळीवरचं एक तेजस्वी सार्वभौम राष्ट्र होईल. मग आपलं बंधुत्वच यांनी वीक केलेलं आहे. आणि म्हणून अशा काळामध्ये आघाडीचा उमेदवार, इंडिया अलायन्सचा उमेदवार आपण निवडून देणं हे आपलं आद्य कर्तव्य ठरतं. आम्ही तर देणारच पाठवून आमच्या यथाशक्ती आम्ही हे करणार. दुसरा एक छोटासा मुद्दा आहे, राजकारणातल्या लोकांनी काम केलं न केलं त्यांना काय पडलं हुकुमशाहीचं? कारण अनेक लोक असे आहेत की उद्या आला मोदी तर आपण त्यांच्या पक्षात जाऊ, त्यांना काही बिघडत नाही. बिघडतं सामान्य जनतेचं. सामान्य जनतेला हुकुमशाही कशी सोसणार? हिटलरनी असंच केलं. हिटलरनी त्याचा पक्ष तर बिलकुल लहान पक्ष होता, म्हणजे आपल्याकडे जेव्हा जनसंघ, भाजप हे दोन दोन खासदार यायचे त्या लेवलचा होता. असं असताना त्यांनी त्यावेळेचे बलाढ्य तिथले कम्युनिस्ट पार्टी, समाजवादी पार्टी या लोकांचे खूनच केले धडाधड आणि मग स्वतःला हुकुमशाह जाहीर केलं आणि त्याला लोकसभेमध्ये विश्वासाचा ठराव संमत करावा लागतो वगैरे भानगडीच नको, त्यामुळे लोकसभेलाच आग लावली. यांनी आग नाही लावली पण ही लोकसभा सोडून दुसरीच लोकसभा बांधली आणि धर्माचं अधिष्ठान सारखं द्यायचं आणि धर्मदेश वाढवायचा. तर हे पुढच्या काळातला रक्तपात टाळण्यासाठी आपले हक्क हिरावले जातील सामान्य माणसांचे, त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्या घरामध्ये दोन अन्नाचे घास सुखानं जावेत म्हणून सर्व तरुणांना नोकऱ्या मिळाव्यात, रास्त त्यांचा हक्क आहे. या समाजात जन्माला आले तर या समाजाने त्यांना योग्य ते शिक्षण देऊन नोकरीस पात्र करणं हे त्याचं काम आहे या देशाचं. तर प्रत्येकाला आपापले हक्क आणि आपापलं स्थान मिळवण्याकरता या वेळेला आपण इंडिया अलायन्सच्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराला म्हणजेच पुण्यामध्ये श्री रवींद्र धंगेकर यांना मतदान देऊन हे पुण्यकर्म केलं पाहिजे अशी मी आपणास विनंती करतो.